नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी एक चांगली महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत द्यायची आणि आपल्याला शेअर करायची आहे. ती म्हणजे आपल्या khadad bandya चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले आहेत. त्यामुळं आमच्या सर्व प्रेक्षकांना, जे आपले प्रेक्षक, जे आमचे सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे, आमचं प्रोत्साहन वाढवलं आहे, या सर्व सबस्क्रायबर ज्यांनी ज्यांनी आपलं चॅनल केले त्या सर्व सबस्क्रायबर्सला आमचा नमस्कार आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि त्या सर्व प्रेक्षकांनाही विनंती, जे आपलं चॅनल बघतात, मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आता आपल्याला ह्याच्या पुढचाही टप्पा एक लाखाचा सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करायचा आहे. तो एक खूप मोठा माइलस्टोन आहे. त्यामुळं आपण जर व्हिडिओ बघत असाल तर सुरुवातीलाच व्हिडिओ सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आज हिराबागमध्ये. आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा म्हणला की मराठी नवीन वर्ष, आणि या नवीन वर्षाची सुरुवात गोड पदार्थांनी व्हावी यासाठी आपण आलेलो आहोत हिराबाग चौक. पुण्यातील हिराबाग चौकात आपण माझ्या मागं बघताय प्रसादालय. हे एक अतिशय चांगलं आणि ज्याला आपण म्हणतो प्रसन्न असलेलं वातावरण असलेलं हे एक ठिकाण आहे. या ठिकाणी आज आमरस आपण बघणार आहोत. यांची vegthali आहे. चला तर जाऊयात प्रसादालयमध्ये. मित्रांनो, हे आहे हॉटेल प्रसादालय जे हिराबाग चौकात आहे आणि यांची अनलिमिटेड आमरस थाळी टेस्ट करण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर. चला तर जाऊयात हॉटेल प्रसादालयमध्ये. मित्रांनो, प्रसादालयामध्ये जाण्यापूर्वी आपल्या चपला, वाहने, पादत्राणे जे आहेत हे काढून ठेवायचे असतात. आतमध्ये चप्पल घालून जायला, बुटं घालून जायला परवानगी नाही. त्यामुळे आता आपण चप्पल काढून ठेवलेली आहे, जाऊयात आतमध्ये. जी गर्दी आहे ही वेटिंगला आहेत बरेचसे दोन नंबर लावल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये बैठक व्यवस्था केली जाते. मित्रांनो, या ठिकाणी दोन प्रकारच्या थाळ्या आहेत. एक आहे रेग्युलर थाळी आणि एक आहे आमरस थाळी.
मी मिलिंद चांदोरकर.
हां,
मी प्रसादालयामध्ये आलो आहे. नंबर लागला की जे जेवण मला एक वीस पंचवीस मिनटं झाली.
किती वेळ झाला
आत्ताच आलो आम्ही, औरंगाबादहून आलेलो आहोत पुण्यामध्ये. त्याच्यानंतर माहिती मिळाली इथं प्रसादालय म्हणून सनी इथं थाळी चांगली मिळते, तर प्रसादालयामध्ये आलेलो आहोत. आत्ता जेवण वगैरे घेऊन सनी आम्ही वेटिंगला झालं जा थांबलेलो आहे बाहेर. तर एक जेवणचं फार सुंदर आहे, चांगलं जेवण आहे, आवडलं आम्हाला जेवण चांगलं.
मित्रांनो? आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्यानिमित्त ह्या प्रसादालयाच्या बाहेर जे आहे गुढीची उभारणी केलेली आहे. मित्रांनो, आता आपण आतमध्ये प्रवेश करूयात हॉटेल प्रसादालयामध्ये.
मित्रांनो, या ठिकाणी डावीकडे गजानन महाराजांची जी मस्त अशी मूर्ती आहे, या मूर्तीकडे आपण बघतोय आणि त्यांना या ठिकाणी छान असा प्रसाद अर्पण केलेला आहे. आजचा जो मेनू आहे आमरस थाळी, मोदक आणि बाकी सर्व पदार्थ. आधी महाराज गजानन महाराजांना याचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि त्यानंतर सर्व ग्राहकांना हा दिला जातो.
नमस्कार माऊली, माझे नाव आहे राजू भगवान पाटील. मी या संस्थेमध्ये भागीदार आहे. आपली पुण्यातील ब्रँच ही चार जानेवारीला आपण ओपन केली आहे. तेव्हापासून आपल्याकडे रेग्युलर थाळी आणि पुरणपोळी थाळी ही रेग्युलर चालू होती, परंतु आता आमरसचा सीझन चालू झाल्यामुळे आपण गेल्या आठ दिवसापासून अनलिमिटेड आमरस थाळी चालू केलेली आहे. आणि आमच्याकडे संपूर्ण थाळी ही सात्विक पद्धतीने बनवतो आम्ही. कुठल्याही प्रकारचा सोडा, र रंग, पनीर वगैरे ज्या आरोग्याला बाधक वस्तू आहेत त्या आम्ही कुठल्याही वापरत नाही. तरी आपण एक वेळ येऊन आमच्या प्रसादालयाच्या थाळीचा आनंद लुटावा ही नम्र विनंती. आपल्या ब्रँचचा पत्ता आहे Tilak road, Hirabaug business centre, इथे ग्राउंड फ्लोअरला आपली हॉटेल आहे. आपल्या प्रसादालयाचा वेळ आहे सकाळी साडे अकरा ते चार आणि संध्याकाळी साडेसात ते अकरा.
<clears throat> नमस्कार, माझं नाव चेतन. आम्ही वारजेवरनं आज इकडे आमरस थाळी खायला आलो होतो. तर आम्ही सहकुटुंब आलो आहे सगळे आणि आमचे पाहुणे आले होते बँगलोरवरनं, त्यांना पण घेऊन आलो. तर चव एकदम भारी आहे आणि काही तिखट नाही, गोड नाही, एकदम लहान मुलांना पण पण आवडेल अशी चव आहे आणि सात्विक जेवण आहे. तर मी I will मी सांगेल सगळ्यांना या इथं एकदा अवश्य आणि लाभ घ्यावा.
गजानन महाराजांनी जे त्यांच्या पोथीमधील जे प्रसंग आहेत ते सर्व प्रसंग या ठिकाणी तैलचित्र रूपाने लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी वरच्या बाजूला सुद्धा बैठक व्यवस्था आहे.
ग्लास रख दो.
Thank you. Khadad bandya मस्त असलेल्या टी शर्टवरती. हा. माझं नाव गिरीश जोशी आहे. आम्ही आज सहकुटुंब इथं जेवायला आलो आहे प्रसादालयामध्ये. माझे वडील, भाऊ, वहिनी, बहीण आणि आम्ही दोघं. आणि अप्रतिम जेवण आहे. सगळ्यांचे खूप खूप आभार इथे प्रसादालयाचे. फार प्रेमाने वाढत आहेत सगळे लोक, सारखं विचारतायत की काय पाहिजे अजून. तो तो आपुलकी फार छान आहे आणि गजानन महाराजांच्या you know सान्निध्यात बसल्यासारखं वाटतंय. आम्ही परवाच गजानन महाराजांना भेटून आलो शेगावला, त्यामुळे ठरलं की आज गुढीपाडव्याला प्रसादालयात यायचं.
आज गुढीपाडव्याचे खूप छान दिवस आहे. ते सादर करायला आम्ही ॲक्च्युली प्रदा प्रसादालयमध्ये आलो आहे. इथे एंटर केल्यानंतर लगेच गजानन महाराजाचं छान मूर्ती आहे, ते आम्हाला खूप आवडले आणि जेवण उत्तमच आहे. आम्ही सगळ्यांनी खूप रस्य रसमुळे रसनी आस्वाद इतकं छान आहे, एन्जॉय केले.
माझं नाव राहुल कोकजे. रेग्युलर थाळी घेतली, अतिशय सुंदर थाळी आहे. सगळ्यांनी परत परत या असं मी सगळ्यांना सांगेन. आम्ही तिघही जण आहोत. अतिशय सुंदर जेवण आहे.
मी प्रतीक भागवत, राहणारा चंद्रपूरचा, इथे नोकरीवर राहतो. ही माझी वाईफ. आम्ही आधीपासूनच लहानपणापासून गजानन महाराजांचे भक्त. दरवर्षी आमची वारी असतेच. तर आज असंच गुढीपाडव्यानिमित्त आम्ही आलो इथे. गुगल वगैरे सर्च केला तर याच्याशिवाय आम्हाला काही पर्याय मिळाला नाही. तर असं अप्रतिम जेवण मिळालं आम्हाला. खैर, थाळीमध्ये आमरस आला आहे तर थाळी अशी जिंकून जाते, मन तर आणखीन जिंकून जातं, वेगळीच गोष्ट आहे. बाकी पुरी अँड बाकी सगळं अप्रतिम आहे. सेवेमध्ये काही कमी नाही, सगळं बरोबर आहे.
तुमचं ताट.
टेबल झालाय खाली, बोलून घ्या.
बिल आणि कुपन देतात.
मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी काउंटरवर आपल्याला आधी कुपन घ्यावं लागतं आणि या ठिकाणी रेग्युलर थाळी आणि स्पेशल आमरस थाळी हे सांगितल्यानंतर आपण इथनं कुपन मिळतं. या ठिकाणी रेग्युलर थाळी आणि आमरस थाळी अशा दोन थाळ्या आहेत. आपण आमरस थाळी घेणार आहोत. माऊली, आम्हाला आमरस थाळी द्या.
ओके,
या ठिकाणी आधी कुपन आणि हे करावं लागतं आणि हे तयार झालेले कुपन
धन्यवाद माऊली.
माऊली आपल्याला हे कुपन आलेले आहेत. आधी कुपन घ्यायचं आणि मग जागेवर जाऊन बसायचं.
झाड़ पे चढ़ा के रखना पड़ता.
जय गजानन. प्रणव पैठणकर. आज प्रसादालय येथे गजानन महाराजांच्या प्रसादरूपी भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी गुढीपाडव्याच्या निमित्तानं आम्ही मित्रपरिवार आलेलो आहे. सर्वांनी आस्वाद घ्या. अतिशय उत्कृष्ट चव आणि दर्जेदार स सुविधा असं असलेले प्रसादालय पुण्यामध्ये आलेलं आहे.
नमस्कार, मी मनीषा राजेंद्र शिंदे. आम्ही आज पहिल्यांदाच अ, प्रसादालयमध्ये आलो, अ, थाळी जेवलो. खूपच सुंदर थाळी आहे. म्हणजे आम्ही खूप ऐकून होतो याबद्दल, पण आज प्रत्यक्ष आम्ही आस्वाद घेतला ह्याचा. आणि भाज्या, आमरस पोळी, खूपच सुंदर जेवण झालं आमचं.
पाडव्यानिमित्त खास. हो मित्रांनो, या प्रसादालयामधले जे आमरस थाळी आहे ते आता आपण ऑर्डर केलेली आहे. यांची स्पेशल आमरस थाळी आहे. आमरस स्पेशल आपले एपिसोड चालू आहे, त्यामुळं आता आपण एक आमरस थाळी ट्राय करूयात. तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला एक लाखाचा टप्पा गाठायचा आहे, त्यामुळं तुमच्या सर्वांच्या आमच्या मदतीची आवश्यकता आहे. त्यामुळे बघण्यापूर्वी आपण सुरू केलेले आहात, चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपली थाळी येत आहे. ही आहे प्रसादालयाची संपूर्ण थाळी. आता यातल्या आपल्या ज्या भाज्या आहेत त्या आलेल्या आहेत. काय काय भाजी आपली? पातवडी, चणा भाजी, दूध मेथी, ओके, पत्तागोबी, या चार भाज्या आहेत. या ठिकाणी ताक आलेलं आहे. ही आहे कढी, हे आहे वरण, पिठलं, हे आलेले आहेत आपल्या पुरणपोळी. यस, या ठिकाणी यांचा मोदक सुद्धा आहे, तूप आहे, पुरणपोळीवर सुद्धा.
मस्त असं तूप टाकून घेतलेलं आहे. हे आलेले आहे आपले पुरी, कुरडई, भजी आणि पापड. पापड, कुरडई, भजी, कोथिंबीर वडी. यामध्ये आहेत शेंगदाणा चटणी, पापड चुरा थोडा. हां, हे आलेला आहे आपला आमरस. हां, आलेला आहे आपला आमरस. आणि हे आता आपल्याला आलेले आहे चपाती आणि भाकरी. हे आपला आलेला आहे भात आणि हे आहे भात. हे आलेलं आहे वरण भातावर तूप आणि हा आहे खिचडी भात. आजचा गुढीपाडवा स्पेशल जो आहे संपूर्ण प्रसादालयाची थाळी जी आहे ही आलेली आहे गुढीपाडवा स्पेशल निमित्त अनलिमिटेड आमरसची थाळी. मित्रांनो, अनलिमिटेड आमरस आणि आज गुढीपाडवा, त्यामुळे आपण सुरुवात जी आहे ही गोडनी पुरणपोळी आणि आमरस अशा पद्धतीने आपण सुरुवात करत आहोत. मस्त वर्षाचा पहिला दिवस गोड पदार्थाने. ही आहे गट्ट्याची भाजी, हम्म चना भाजी, दूध मेथी, पत्तागोबी, कढी भाकरी. प्रसादालयातला प्रसाद म्हणजे भाकरी आणि पिठलं.
अप्रतिम. हा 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 मित्रांनो, यातले सगळे पदार्थ जे आहेत ते आपण टेस्ट केलेले आहेत आणि आता हे सगळे पदार्थ आपण संपवणार आहोत ही थाळी. तोपर्यंत आमचं khadad bandya channel जे आहे सबस्क्राईब करा. आपल्याला एक लाखाचा टप्पा पार करायचा आहे, खूप मोठा टास्क आहे, त्यामुळं सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करा आणि नक्की प्रसादालयाची ही थाळी टेस्ट करायला नक्की या. आता घेऊयात आपण वरण भात, हम्म, खिचडी भात. आमरस जो आहे हा अनलिमिटेड आहे. मनसोक्त आमरस खायला या, मस्त थंडगार आमरस अनलिमिटेड आहे, त्यामुळं आपल्याला भरपूर आमरस आपण आणून ठेवलेला आहे, भरपूर खाऊयात. वा मित्रांनो, जेवण आपलं संपूयात. आपलं khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार आहे की असे नवीन नवीन जे हॉटेल्स आपण दाखवणार आहोत, अपलोड करत असतो, तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर ते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तिथले पदार्थ टेस्ट करायला तुम्ही तिथं जाऊ शकता. त्यामुळं सबस्क्राईब करा. धन्यवाद.